मित्रांनो नमस्कार. एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो आहे. गोट्यामधील कोबा गुळगुळीत नसावा किंवा निसरडा नसावा. आता एक माझ्या मित्राचा हा गोटा आहे, त्याच्यामध्ये ह्या दोन गायी ह्या बसलेल्या आहेत. तर लिटरली मी एक 10 ते 5 मिनिट झाला ऑब्झर्व करतो आहे, तर ह्या गायला उठायचं आहे, वैरण खायचे, पण कोबा एवढा तो निसरडा आहे की त्या गायला उठता येत नाही. हे उठ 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 उठ. हे पहा, उठायचा काय प्रयत्न करते, पाय घसरतोय, ग्रीप सापडत नाही आहे. त्याच्यामुळे गाय उठायला गायला एवढा त्रास होते. जर अशामुळे जर का गाईचा जर का पाय वगैरे घसरला आणि गायला इजा झाली तर ती गाय डॅमेज होणार आणि लाखाचं नुकसान होणार. तर त्याच्यामुळे कोबा गाय गोट्यामध्ये करताना तो काळजीपूर्वक. आता गाई बघा लिटरली मुलांनो मित्रांनो, त्या कंडिशनलाच वैरण खायला बसले, उभं राहिली की बाबा उठता येत नाही तसेच आपण वैरण खाव्यात. तर हे गोट्यामध्ये नियोजन, गोटा तयार करताना ह्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, की गोट्यामधील कोबा हा घसरडा नसावा आणि त्याच्यामध्ये पायाला नखांना ग्रीप मिळावी, जेणेकरून गायला उठता यावं.